जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचं माझ्या वर्षाच किचन या चॅनलमध्ये. आज तुमच्यासोबत मी घेऊन आलेले आहे गव्हाच्या पिठाचे आटा मोमोज. खूप छान लागतात आणि एकदम हेल्दीएस्ट आपल्या घरी तयार होतात, मैद्याचा वापर न करता. जर तुम्हाला मोमोज बनवायचे असतील तर आपण गव्हाच्या याच्यासोबत बनवू शकतो गव्हाच्या पिठात. त्याच्यासोबतच मोमोजची चटणीसुद्धा मी दाखवलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. त्यासाठी मी इथे काही व्हेजिटेबल घेतलेलं आहे, पत्तागोबी, सिमला मिरची, कॅरेट, टोमॅटो, आलं आणि आपलं लसूण. तर सगळ्यात अगोदर मी इथे पत्तागोबीचा अर्धाच पत्तागोबी यूज करणार आहे. जेवढे बनवायचे आहे तुम्हाला तेवढ्यानुसार आपण हे घेऊ शकतो. तर मी अर्धा पत्तागोबी घेतलेला आहे, त्याचा असा जाडसर काप करून घेतला. नंतर सिमला मिरचीचे पण जाडसर काप करून घेतले, कॅरेटचे अशा जाडसर फोडी करून घेतल्या. नंतर आपल्याला काय करायचं आहे, एका चॉपरमध्ये, आता हे माझ्याकडे चॉपर आहे, याच्यामध्ये मी हे बारीक करून घेत आहे, कारण एकदम बारीक पाहिजे याला. एक खूप बारीक असले ना तेव्हा त्या मोमोजमध्ये ते आतमध्ये व्यवस्थित लागतात. अशा पद्धतीने मी चॉपरमध्ये हे चॉपरमध्ये फिरवून ना एकदम फाईन चांगले एकसारखे बारीक होतात, म्हणून हे चॉपरमध्ये घेतलेले आहे मी बारीक करून. अशा पद्धतीने सगळे बारीक केल्यानंतर काय करायचं, याच्यावर झाकण ठेवायचं, कारण याचं पाणी आपल्याला काढून टाकायचं असतं थोडंफार, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित असं स्मेल मारत नाही. नंतर आपल्याला मोमोची चटणीसाठी एका कढईमध्ये साधारण एक ग्लास पाणी घ्यायचे. इथे मी दोन टोमॅटो काप करून टाकलेले आहेत आणि तीन आपल्या लाल मिरच्या आणि दोन कापलेले कांदे, चार दोन कापलेले कांदे टाकायचे आणि याला काय करायचं, याच्यामध्येच पाच सहा लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आहे शिजायला. आता हे तोपर्यंत शिजू द्यायचं तोपर्यंत जोपर्यंत त्या टोमॅटोची साल निघत नाही. आता इकडेच मी लगेच आपला आटा मळायला घेतला, आपलं गव्हाचं पीठ एका ताटामध्ये जेवढं लागेल तेवढं घेऊ शकता तुम्ही. मी इथे साधारण दोन ते तीन वाट्या घेतलं. आता हे जो आहे ना याचं पीठ जे आहे ते असं कडक मळायचं, असं घट्ट घट्ट मळायचं, पातळ बिलकुल नाही. मग त्याला झाकून ठेवायचं एक दहा मिनटं चटणी तयार होईपर्यंत. आता इकडे आपलं टोमॅटो हे छान असे शिजलेलं आहे, त्याची वरची साल काढून घेतली. नंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं सगळं काढून. ही चटणी खूप छान लागते मोमोजची चटणी, आपण बाहेरून आणल्यापेक्षा अशी जर मोमोजची चटणी घरी बनवून तुम्ही खाल्ली ना तर नक्की म्हणसाल की खरंच मोमोजची चटणी खूप छान झालेली आहे. अशा पद्धतीनं मी सगळं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आणि ग्राइंड करून घेतलं. बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे. नंतर त्या कढईमधलं पाणी काढून त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये आल्याचे बारीक बारीक काप टाकले आणि आपण जे बारीक केली होती चटणी ती पण टाकून दिली. वरतून थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि एक अर्धा चमचा सोया सॉस टाकलेला आहे. आता ही चटणी खायला एकदम छान होते. याला एक साधारण पाच मिनटं होऊ द्यायचं, जास्तही नाही आहे, पाणी जळेपर्यंत त्यातलं. आता ही पाणी जळालेलं आहे, आपली चटणी तयार झालेली आहे मोमोजची. आता ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. बघू शकता किती छान मोमोजची चटणी तयार झाली. आता इकडे जे आपण व्हेजिटेबल झाकून ठेवलेले होते त्याच्यामध्ये पाणी सुटलेलं आहे, तर ते पाणी असं हाताने पिळून घ्यायचं, एक्सेस पाणी.
आणि नंतर मग ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं. याने काय होतं, आपली चटणी खायला छान लागते, मोमोजची आतली फिलिंग जी आहे ती खायला मस्त लागते. ते इकडे एका कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये आल्याचे काप, मिरचीचे बारीक केलेले काप, लसूणचे बारीक केलेले काप टाकायचे आहे. आता एकदम बारीक, आता याला काय ना जास्त शिजूही द्यायचं नाही, कारण नंतर स्टीम करत असताना हे पूर्ण व्हेजिटेबल परत शिजतात, त्याच्यामुळे याला फक्त थोडंसं अजून फक्त मऊसूत होईपर्यंतच शिजू द्यायचं. आता नंतर आपण जे बारीक केलेले व्हेजिटेबल होते ते सगळे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. आता ते परतून घ्यायचे. आता या व्हेजिटेबलला व्हेजिटेबलला पूर्ण एक पाच मिनटं शिजू द्यायचं, जास्तही नाही, फक्त थोडंसं असं मऊसूत होईपर्यंत शिजू द्यायचं, कारण आपण जेव्हा हे मोमोजमध्ये भरणार आहे तेव्हा हे परत शिजतं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडंसं चिली फ्लेक्स टाकायचं आणि याला परत मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही तिखट जास्त खात असाल ना तर याच्यामध्ये तिखट ॲड करू शकता, लाल तिखट. मी आता परत नाही जास्त तिखट ॲड केलं. झाकण ठेवून एक पाच मिनटं होऊ द्यायचं. पाच मिनटानंतर आपण हे थोडंसं मऊसूत वाटलं की लगेच याला काढून घ्यायचं आहे. थोडंसं परतून म्हणजे खालची वरीचं केलं ना, थोडंसं कलसलं ना की ते अजून व्यवस्थित वाफेने होतं. नंतर थोडासा कोथिंबीर टाकला वरतून आणि ते पण मिक्स केलं आणि गॅस या स्टेजला बंद करायचा आता आणि खाली काढून घ्यायचं. थोडीशी अशी ही फिलिंग जी आहे ना थोडीशी थंडी होऊ द्यायची, नंतर आपल्याला मोमोजमध्ये भरायची आहे. तोपर्यंत आपण एका कोलपटावर थोडंसं पीठ घ्यायचं आणि आपण जे कणिक मळून घेतली होती त्या कणकेची अगदी छोटी लाटी घ्यायची आहे. आता आपल्याला मोमोजचे वेगवेगळे शेप असतात, मी इथे त्याला मोदकाचा शेप दिलेला आहे. अलग अलग शेपमध्ये आपण मोमोज बनवू शकतो, खायलाही खूप छान लागतात. आता मुलांना तर मोमोज खूप आवडतात, तर आपण असे गव्हाच्या पिठाचे जर मोमोज बनवले तर खायलाही हेल्दी आहेत. मैद्याचा वापर न करता आपण असेही मोमोज बनवू शकतो आणि काहीही टेस्टमध्ये बदल येत नाही आहे, टेस्ट सारखीच राहते याची. आता अशा पद्धतीने त्याची पुरी लाटून घेतली मी आणि एकदम पातळ लाटायची, जास्त जाडही ठेवायची नाही. आणि जशा आपण मोदकाला कळ्या बनवतो ना त्याच पद्धतीने याला साईडून कळ्या बनवायच्या आहे एकसारख्या, आणि आपण जसा मोदक बनवतो त्याच पद्धतीने त्याला पारी बनवल्यानंतर त्याला जमा करून घ्यायचं. एक बोट आत दोन बोट बाहेर करून त्याला अशा पारी बनवायच्या आणि गोल गोल बनवायचा. छोटासा आपला मोमोज असा तयार झालेला आहे. आता मोमोजचे वेगवेगळे शेप आहेत, तुम्ही पाहू पाहता असाल. अशा पद्धतीने मी दुसराही मोमोज बनवून घेतलेला आहे, बघू शकता दुसराही मोमोज बनवला. नंतर एका स्टीमरच्या चाळणीमध्ये मी त्याला थोडंसं ऑइल ग्रीस करून घेतलं आणि नंतर जे आपण मोमोज बनवले होते ते सगळे एक एक त्याच्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. आता वरतून काय करायचं, याला थोडंसं ऑइल ग्रीस करायचं, कारण याला पीठ लागलेलं असतं ना, म्हणून ते जाण्यासाठी आपल्याला थोडंसं ऑइल ग्रीस करायचं. आता एक टीप लक्षात ठेवायची, कढईमध्ये पाणी उकळल्यानंतरच आपले मोमोज त्याच्यामध्ये ठेवायचे, अशी उकळी आल्यानंतर, म्हणजे जेणेकरून ते असे कडक होत नाही आणि कितीही वेळ राहिले तरी मोमोज खायला छान लागतात.
तर असे झाकण ठेवून याला साधारण दहा मिनटं होऊ द्यायचं. दहा मिनटानंतर आपले मोमोज तयार झालेले आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. वरतून थोडासा कोथिंबीर स्पे टाकला आणि मस्त दिसत आहे. तोंडाला पाणी सुटलं असेल, खायलाही तितकेच छान झाले होते हे मोमोज. तर अशा पद्धतीनं टूथपिक टाकून चेक करायचे एकदा की ते व्यवस्थित शिजलेले आहे किंवा नाही. नंतर एका ताटामध्ये आपली मोमोजची चटणी, टोमॅटो केचप आणि आपले मोमोज जे आहे थोडेसे थंड झाल्यानंतरच काढा. एकदम जर काढसाल ना तर मोडेल. थोडेसे थंड झाल्यानंतर मोमोज आपल्या स्टीमरच्या चाळणीमधून सर्व करायचे. आता बघू शकता किती मस्त दिसत आहे, खायला तर तितके सुंदर झालेले आहे. आणि मोमोजमध्ये विशेष म्हणजे ऑइल कमी असतं आणि टेस्ट भरपूर असती, तर हे खरंच खायला हेल्दीएस्ट व्हर्जन आहे. तर अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.